ही 3 किलोची कोंबडी आपण घेतलेली आहे. ही बघा कोंबडी, दादा कोंबडी घेऊन आहे आणि आम्ही आता चाललोय घरी. कंपनी समोरून चाललो, ITI समोरून चाललोय. बघा कोंबडी घेऊन, <laughs> 3 किलोची कोंबडी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव शुभम बारसकर. मी कोकणी शुभम या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आपण रूमवरती बघायला गेलं तर ना आपण 8 जणं राहतो. म्हणजे बघायला गेलं तर आपण मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोललो होतो, आपण 31ची व्हिडिओ केली होती, त्यामध्ये तुम्हाला बोललो होतो की आपल्या रूममध्ये आपण तिघं जणं राहतो. मी, समीर आणि एक चिपळूणातला राहतो आणि त्या दुसऱ्या बाजूला राहतो दोघं जणं सावाड्यातले राहतात आणि तिसऱ्या रूममध्ये राहतात तिघं जणं राहतात, 2 दापोलीतले राहतात आणि एक आपल्या गावातले सरपंच राहतात. काही दिवसातच ते सर आपले ही रूम सोडून जाणार आहे आणि ते आता गावाकडे जाणार आहे. गोगरपट्ट्यामध्ये LNG company आहे ती रानवी गावामध्ये, तिथे कामाला होते आणि आता त्यांनी शिक्षकाचा फॉर्म भरला होता. तर ते सर आहेत ना आपले खोडदे गोंडबरेवाडी या शाळेवरती शिकवायला जातात. म्हणजे बघायला गेलं तर 4-5 दिवस झाले सर शिकवायला जातात आणि आता इकडे येऊन जाऊन करतात. म्हणजे आता 5-6 दिवस सरांनी गावाकडे गेले, त्यांची नाईट आहे, म्हणजे नाईट आहे, ते डेला शिकवायला जातात आणि नाईटला सर इकडे येतात गुहागरला नाईटला आणि परत जातात इथे LNG कंपनीमध्ये जातात. सकाळी आले की इथून परत गावाकडे जातात आणि इथून मग परत अशी त्यांची ही रूटच त्यांचे चालू आहे असा, गावा इकडे गावाकडं कंपनीमध्ये, गावाकडं कंपनीकडे. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहे चिकन आणण्यासाठी. आपण आता चाललो आहे अंजनवेल गावामध्ये चिकन आणण्यासाठी. तर मित्रांनो चला आपण आता पटापट जाऊया चिकन आणण्यासाठी, कारण आता वाजलेले आहेत 8:15 वाजलेले आहेत, 8:15. आणि आज रविवार आहे. तर आज सर आपले घरामध्येच होते, पण आपण नव्हतो घरामध्ये, आपण थोडं बाहेर गेलो. त्यामुळे आज आपण नाईटला पार्टी करतो आणि आपले थोडे लेट झाले पार्टीला. तर सो मित्रांनो चला आपण आता जाऊया आता अंजनवेल गावामध्ये, कारण आपल्या अंजनवेल फाट्यावरती आपल्याला दुकानं उघडी नाही भेटणार, कारण वाजलेले आहे 8:30, आता सर्व बंद झालं असणार आहे. आपण आता फोन केला होता एका चिकनवाल्यांना, त्यांच्या घरी जाणार आहे आपण अंजनवेल गावामध्ये. सर तर मित्रांनो चला आपण जाऊया थेट अंजनवेल गावामध्ये चिकन आणण्यासाठी. ही मोठी कंपनी आहे आणि सर ह्याच कंपनीमध्ये कामाला आहेत समोर. आणि आपला ITI इकडं आहे, हा इथं रानवी स्टॉप आहे आणि आपली ITI इथं आतमध्ये आहे. आणि हा डायरेक्ट रस्ता जातोय ना, डायरेक्ट अंजनवेलला जातोय, अंजनवेल वेलदूर या साईडला जातोय रस्ता. आता अंजनवेल फाट्यावरती आलोय आणि आपण ह्या अंजनवेल गाव ना, आपण अंजनवेल गावामध्ये आलोय आणि इथं आपल्याला चिकन दुकानाचे मालक आतमध्ये राहतात. तर दादा गेला तिथं आणि बघ आपला हा मित्रसुद्धा आहे, भाऊ भांगी, अरबाज भांगी मित्राचं नाव आहे. मित्र पण इथलाच आहे, मित्र इथे इकडे राहतो. आणि आपण ह्या अंजनवेल फाट्यावरती आहे, म्हणजे हा गावच आला ना, हा गावच आला. अच्छा, दादा गेला आहे आता तिथं सलूनच्या बाजूला, ते बोलले आतमध्ये या. दादा गेला आतमध्ये आता विचारायला त्यांना. समीर आणि मी थांबलोय.
तर अशा तऱ्हेने मित्रांनो आपण आता अंजनवेल गावामध्ये कोंबडी नेण्यासाठी आलो आहे. तर आता घरामध्ये आलो आहे आणि आता आपण कोंबडी म्हणजे वजन करतात आहे, बघूया किती किलोची आहे ती.
युट्यूब आहे,
होय काय?
त्यासाठी पाहिजे तर मी देतो.
हॅलो,
ही किती किलोची आहे?
हे 2 किलो 900 ग्राम.
2 किलो 900 ग्रॅम आहे. एवढी नको, छोटी बघा ना.
नाही, मग छोटी तुला तेच सांगतोय का?
तर मित्रांनो अशा तऱ्हेने आपण ही 3 किलोची कोंबडी आपण घेतलेली आहे. हे बघा कोंबडी, दादा कोंबडी घेऊन आहे आणि आम्ही आता चाललोय घरी. हा बघा समीर इकडं आहे, इकडं दादा आहे. पैसे दिले ना रे?
नाही, स्कॅनर द्या ना.
पेमेंट का? मग पुढं कुठं जातो एवढं?
नाही, मी चार्जिंग करतो ना.
हे बघा दादा तिकडं कोंबड्या आणि आम्ही चाललोय कंपनी समोरून चाललो, ITI समोरून चाललोय. बघा कोंबडी घेऊन, <laughs> 3 किलोची कोंबडी. चिकन साकटत आहे आणि दादाने आहेत ना, दादा इथे गेलाय, आपलं मटेरियल आणण्यासाठी गेला आहे. बाकीचं कांदा टमाटर वगैरे, म्हणजे आपलं कसं आहे ना, तीन रूमातलं आपण काय यूज करत नाही. जेव्हा पार्टी असते ना तेव्हा तीन रूमातलं काहीच यूज करत नाही जास्त. म्हणजे बाकी काय अशा किरकोळ गोष्टी असतो ते यूज करतो, पण कांदा टमाटर वगैरे आहेत ना ते आपण डायरेक्ट बाहेर येऊन घेऊन येतो, कारण भरपूर जातं ना मटेरियल. आता 3 किलो कोंबडीमध्ये तर कांदे टमाटर भरपूर आपले लागतील आणि आपण कसं आपल्याला खायला कांदे वगैरे पुरत नाही ना, मग आपण हे सर्व पार्टीसाठी वेगळं सामान घेऊन येतो. रेट वाजलेले आहे 9:45 आणि त्यांना भेटेल की नाही हे पण माहीत नाही. सरांचा कॉल आहे.
बाजूला व्हा.
हे बघा, हे सावाड्यातलं मित्र बघा काय करतोय, लतिकेश धुमाक. बघ इकडे, बघ इकडे, बघ इकडे बघ. हे आपलं 3 किलो चिकन हे कटिंग करून झालेलं आहे फायनली. तर हे चिकन आहे ना आपल्याला सुकं ग्रेव्ही बनवायचं आहे ही चिकन, आणि हे जे चिकन आहे ना आपल्याला काय करायचं आता 65 करायचे चिकन. ह्याला सर्व मसाले वगैरे आणलेले आहेत, आपण आता ते फ्राय करणार आहे, चिकन 65 करणार आहे आणि हे चिकन आपण ग्रेव्ही बनवणार. तर आता आपण चिकन सर्व धुवून घेऊया आणि पटकन आपली तयारी करूया, कारण आता रात्रीचे 10 वाजून गेलेले आहेत. 10 65 करण्यासाठी घेतले आणि त्यामध्ये हे सर्व आपण मसाले टाकणार आहेत.
अजून टाकू काय?
हे बघा, ह्याच्यामध्ये आपण आता आला पेस्ट टाकली आहे.
बघ.
हा कोणते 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 मसाले आहेत आता सांगशील का जरा? चिकन मसाला आहे, प्लस फ्राय मसाला आहे, एव्हरेस्ट मसाले आहेत दोन,
शाही.
मटन मसाला पण आहे.
मटन मसालासुद्धा आणलेला आहे. हे बघा, भुका लागल्यात काय रे?
होय.
हा.
भुका लागत मग येडायस का?
10 वाजले का?
आता बाई, इकडून टाकू दे तू.
मी टाकूनच नव्हता.
तर दादा, तू असं चिकन 65 वगैरे असे कधी बनवले का घरी वगैरे?
नाही नाही, इकडंच पहिल्यांदाच.
अच्छा, पहिल्यांदा ट्राय करतोय का हे? म्हणजे तू याचा सर्व अनुभव घेतलेला आहे, पण हे बनवतोय तू फर्स्ट टाइम, हो ना?
हा. होय होय.
अच्छा अच्छा अच्छा. नक्कीच आपण दादाच्या हातची चव बघू कसं 65 आहे ते. दादा पहिल्यांदाच बनवतोय, दादाने सर्व अनुभव घेतला ह्यामधला आणि दादा पहिल्यांदा बनवण्याची तयारी केली आहे. त्याची चव कशी असेल आपल्याला आता थोड्याच वेळात समजणार आहे. अनुभव हा नाही गरजेचा आहे, कारण एकदा की आपल्याला अनुभव आला की आपण नेक्स्ट टाइम बनवू शकतो. हां.
निश्चितच मी गेली 2.5 वर्षे या ठिकाणी सर्व्हिसला होतो.
अच्छा.
अनेक मित्र मी जोडले, पण गेल्या 1.5 महिन्यामध्ये मी इथे सुरुवातीला आलो तर मला हे 3 रूम बघितल्याच्या नंतर म्हटलं, अरे कुठल्या ठिकाणी मी आलो आहे.
अच्छा.
मागील 2 वर्षे मी अगदी रस्त्याच्या बाजूलाच राहत होतो, पण अचानक म्हटलं आज या रानवीमध्ये खूप अंतर आतमध्ये आहे रस्त्यापासून.
अच्छा. हां. हो.
म्हटलं कुठल्या ठिकाणी म्हटलं रूम घेतली पोरांनी.
अच्छा.
आणि सुरुवातीचे 1-2 दिवस माझे अगदी बोरिंग गेले.
अच्छा.
आणि नंतर जसजसे ITIच्या मुलांसोबत माझी मैत्री झाली आणि नंतर मग असं वाटायला लागलं की हे सगळे ITIची मुलं, आम्ही सगळी कंपनीतली पोरं, आपण एकच आहोत, एक मित्रच आहोत, अशा पद्धतीने एक परिवार आपला निर्माण झाला.
हां. बरोबर. हां. हां. हां, आणि त्यामध्ये बघायला गेलं तर सर आपण दोघं जण गावाकडचे सुद्धा होतो.
अगदी निश्चितच. आणि त्यातूनच आपले दोघे गावचे होते.
हां.
आणि असं करता करता सुरुवातीला आम्ही वेगवेगळे जेवण बनवायचो, पण ITIची मुलं एवढी जबरदस्त होती की आम्ही सगळे एकत्र जेवण बनवायला लागलो.
अच्छा. अच्छा.
आणि सगळ्यांना एकत्र सगळं घेऊन यायचं, जिन्नस आणायची, एकत्र सगळ्यांनी जेवण बनवायचं.
हां.
आणि हा जो एक्सपिरियन्स आहे ना, हा जगावेगळा आहे. हे सगळीकडे आपल्याला भेटत नाही.
अच्छा, खरंच खरंच.
आपण सगळीकडे जातो.
नक्कीच सर, नक्कीच नक्कीच.
मी आता इथून पुढे दुसरीकडे सर्व्हिसला जाईन, पण तिथे मला फक्त या गोष्टी भेटणार नाही.
हां. बरोबर, ह्या गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळणार नाही.
हे जे आपण आज 8-10 मित्र एकत्र येऊन जेवण बनवायचं सगळ्यांनी एकत्र, आणि कोण कोणाला कधी म्हटलं नाही की याच्यासाठी एवढे पैसे गेले, माझे तेवढे पैसे गेले.
बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर.
कोणी पैशाकडे बघितलं नाही.
बरोबर बरोबर. आपण एकजुटीने येतो, एकजुटीने राहतोय, ह्यामधला एक आनंद का आपला एक वेगळाच असतो सर.
इथे मैत्री महत्त्वाची. हां, या गोष्टी. आणि सगळ्यात विशेष म्हणजे तिन्ही रूमच्या चाव्या प्रत्येकाकडे. कोणी यायचा आणि
प्रत्येकाकडे असं काही आपण आपल्याकडे भेदभाव ह्या प्रकारचा कोणताच नाही की चावी ही अशी किंवा तशी.
कोणाचाही रूम उघडायचा, साखर कमी पडली तर साखर घेऊन द्यायचं.
आपण एकजुटीने आलो, एकजुटीने राहतोय, एकजुटीने सगळे वागतोय. एक हा अनुभव काय सर वेगळाच आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे एकाकडे साखर कमी असेल, चहा नसेल, काही असेल, कुठेही जाऊन चहा बनवा, कुठेही जाऊन जेवण बनवा.
हो. हां.
ही जी धमाल मजा मस्ती आहे ना, ती याच्या आधी मी कुठे पण नव्हती घेतलेली.
बरोबर बरोबर सर.
एक नंबरचा असा आपल्याला हा 1.5 महिने फक्त, जास्त देखील महिने झालेले नाही मला, पण 1.5 महिन्याचा अनुभव हा 1.5 वर्षासारखा आहे.
अच्छा, 1.5 महिन्याचा. 1.5 वर्षाचा नक्कीच सर. आता आमची पुढची दिवस आहे ते आम्ही पण असेच तुम्हाला सर.
निश्चितच. ITIची मुलं देखील आता जास्त दिवस नाहीत, 6 महिनेच आहेत.
हां हां, 6 महिने सर, 6 महिने.
पण 6 महिने हे 6 वर्षांप्रमाणे जगतायत ही पोरं.
जगताय, बरोबर. नक्कीच नक्कीच सर.
हे एक विशेष आहे या मुलांचं.
हां.
अगदी सावर्डे, दापोली, जांबारी, एवढ्या लांबूनची मुलं वेगवेगळ्या कास्टमधली, वेगवेगळ्या प्रवासातून आलेली, पण या ठिकाणी एका कुटुंबासारखे आम्ही राहिलोय 1.5 महिन्यामध्ये.
बरोबर. बरोबर बरोबर सर.
आणि अशाच पद्धतीने तुम्ही देखील, मी इथून गेल्याच्या नंतर देखील तुम्ही देखील एकत्र एका कुटुंबाबरोबर राहायला पाहिजेत.
हो हो, नक्कीच नक्कीच. हां, बरोबर बरोबर, नक्कीच राहू सर.
चांगल्या पद्धतीने तुम्ही ज्या उद्देशाने इथे आलात आहे ITIसाठी, तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुम्ही देखील तुमचं भविष्य घडवण्यासाठी माझ्याकडून देखील तुम्हाला शुभेच्छा असणार आहेत.
बरोबर. अच्छा, thank you sir.
आई-वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही अगदी ज्या पद्धतीने अभ्यास करताय त्या पद्धतीने तुम्ही आई-वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा.
हां हां, बरोबर बरोबर
निश्चितच यश तुम्हाला तुमच्यासोबत आहे.
बरोबर.
आज देखील क्रीडा स्पर्धा होत्या, चांगलं यश तुम्ही मिळवलं आहे.
आज हो,
अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं यश संपादन करा, एवढंच माझं सांगणं असणार आहे.
बरोबर. हो, नक्की सर. तुम्ही चांगलं एक तुमच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही एक चांगलं आपल्याला सोल्युशन दिलं आहे. तर <clears throat> तुम्हाला पण सुद्धा सर पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सर आता शिक्षक झालात आहेत, आम्हाला कोणत्या शिक्षणाबाबतीतला काय अडचण असेल तर तुम्ही नक्कीच आमची सर आम्हाला मदत करा.
कुठल्याही बाबतीत शैक्षणिक असो, सामाजिक असो किंवा कुठल्या क्रीडा कला क्षेत्रामध्ये असेल, कुठल्याही बाबतीत जर काही अडचण असेल 100% मला बोलवा. कारण मला देखील याआधी मी सरपंच होतो, त्याच्यानंतर मी हायस्कूलमध्ये जॉब केलेला आहे.
बरोबर. हां
वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करून मी इथपर्यंत पोहोचलो आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा क्षेत्राचा, अगदी सामाजिक क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीचा अनुभव आहे, राजकारणाचा अनुभव आहे.
हां, राजकारणाचा सुद्धा अनुभव आहे सर तुम्हाला.
त्याच्यामुळे कुठे काही अडचण आली, काही प्रॉब्लेम असेल तर निश्चितच मला कॉल करा.
हां, हो
माझा नंबर तुमच्या सगळ्यांकडे आहेच.
हो, आहे नक्कीच. ओके, thank you sir, एवढं तुम्ही माहिती दिल्याबद्दल. सुकं चिकन आपण बनवलं आहे जेवणासाठी, ते सुद्धा आपल्या इकडं वाघीने रेडी केलं आहे आणि आपण आता थोड्याच वेळात लगेच जेवायला बसणार आहे. बस आपलं आता चिकन फक्त शिजू दे, मग आपण लगेच जेवायला बसू. तिकडं चिकन 65 सुद्धा झालं आहे. चिकन 65 हे आपलं रेडी झालेलं आहे आणि आपण हे जेवणाच्या आधी स्टार्टअप करतोय. आपलं चिकन तिकडं बनतंय, सर्व जेवण रेडी झालेलं आहे, फक्त आपलं चिकनच बनतंय. इकडं बघताय दादा आहे, इकडं आपल्या दादाने चिकन बनवलं आहे 65. इकडं आपला राजवीर आहे आणि इकडं आहे वाघे, वाघे इकडं बघ, वाघे आहे.
घे घे उचल आता. मागे
इकडं धुमक आहे, लतिकेश धुमक याचं नाव आहे. हे दोघं जण शाहीर आहे, हे गाणे गाणे वगैरे गातात. तुम्हाला नमनत पाहिजे असेल तर हे यांना नक्की बोलवा.
एक नंबर.
समीर इकडं माटेल आहे, समीर. आणि आपल्या इकडं हा हा सर, तुम्हाला माहिती आहे आपण मागच्या वेळी जो पार्टी केली होती 31ची, त्यामध्ये तुम्ही बघा चिकन टेस्ट करताना तुम्ही काय बोला, ऊपर से सुपर से ऊपर.
हा माझा विद्यार्थी समीर एक नंबरचा कुक झालाय आता इकडे येऊन ITI मध्ये. ऊपर से ऊपर.
त्यासाठी निखिल बारसकरनी तुम्हाला कमेंट केलं आहे. खूप ते बोलताय निखिल बारसकर की सर खूप छान बोलतात, सुपर से ऊपर चिकन कसं झालं सुपर से ऊपर. तर आता काय बोलणार सर, एक नक्की चांगला एक डायलॉग म्हटलं तर.
आता हे एकदम रावडी झालेला आहे, एकदम रावडी.
आता फायनली 11 वाजलेत आणि आपण आता जेवायला बसलोय. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा जेवायला, आपल्याकडे जेवणासाठी आहे चिकन, भात आहे, चपात्या आहेत. आपल्याकडे मित्रांनो जेवणासाठी चिकन आहे, भात आहे आणि चपात्या आहे. आपण जेवणाची टेस्ट करून बघूया जरा. खूप छान असं चिकनचं बेत दिसतोय, चिकन आहे मस्तपैकी.
पाणी नाही वापरलं तू?
आणि हे
पाणी खरंच नाही वापरलं.
आहे ग्रेव्ही, टेस्ट करून बघूया आपण.
पाणी कसं लागलं?
चपाती आणि चिकन आहे.
जरा तेल जास्त लागलं, तेल.
भरपूर सुटलं. तेल जास्त आहे ना?
हम्म.
बरोबर.
ते भाताच्या साईडला जाऊ.
मला दिसलंय. पडेल. नाही दिसलं तुला? मला दिसलंय. मला दिसलंय. हे दे दे लवकर.